Raigad सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 23 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता पनवेल बेलवली येथे कुस्त्यांचे जंगी सामने ठेवण्यात आल्या. सुभाष जेठू पाटील, उपसभापती भरत म्हात्रे, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत प्रभू श्रीराम, हनुमान यांच्या प्रतिमेस व आखाड्याला पुष्पहार, श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. सामन्याची सुरुवात लहान गटातून करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कुस्त्यांच्या सामन्यासाठी प्रमुख पाहुणे पनवेल महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे म्हणून उपस्थित राहिले. या सामन्यासाठी भिंगार माजी सरपंच सुभाष जेठू पाटील, पैलवान राजू पाटील, माजी सरपंच बबन पवार, जगदीश पवार आदी मान्यवरांनी मेहनत घेऊन कुस्तीचे सामने यशस्वी केले.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अतिशय चांगले असे सामने आज बेलवली गावात पाहायला मिळतात. कारण हे सामने कुस्त्यांचे आपण फार कमी ठिकाणी बघतो आणि आज बेलवली गावात पनवेल तालुक्यामध्ये हे सामने भरवतात. मी या तमाम या सर्व मंडळींचं आणि बेलवली गावातील सर्व नागरिकांचं की ज्यांनी या मंडळींना सगळ्यांनी हेल्प केली या सर्वांचं कौतुक करतो. कारण शेवटी कुठलीही गोष्ट एकट्याने होत नसते. हे सगळेजण एकत्र येऊन हे सामने भरवत आहेत आणि ते सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भरवत आहेत, त्यांच्या आठवणींना उजाळा देत आहेत. खरोखर ही आता काळाची गरज होऊन पडलेली आहे, हे आपण महाराष्ट्रात बघतोय आणि त्या पद्धतीनंच ही लोकं काम करतात. आता सामने आपण बघताय आणि उपस्थित देखील बघताय, पूर्ण गाव आणि त्यांची सगळी मंडळी इथे उपस्थित आहे. त्यामुळे इथे कोणी प्रेक्षकांची गरज नाही, सर्व गाववालेच, कारण सामनेच नवीन पद्धतीचे आहेत. त्यामुळे मी मनापासून या सर्व मंडळींचं कौतुक करतो आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने हे कुस्त्यांचे जंगी सामने आज माझ्या साथीदारांच्यामुळे, सहकार्यामुळे ठेवलेले आहेत आणि याच्यापुढे आम्ही ठेवू. पण आम्हाला ग्रामस्थांची साथ आहे, पहिले त्यांचे मी आभार मानतो आणि येणाऱ्या पाहुण्यांचा पण आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब नमस्कार, माझं नाव बबन नारायण पवार, माजी सरपंच बेलवलीचं. तर आम्ही हे कुस्त्यांचे सामने दरवर्षी भरवतोय. दरवर्षी म्हणजे तालुक्याचे आम्ही सामने घेतोय. त्याच्यानंतर ओपन सामने आमचे जगदीश पवार, राजू पाटील तर आमचे नेहमी कुस्तीसाठी तयार असतात. आणि पैलवान गटातली माणसं ही माझ्याबरोबर लहानाची मोठी झाली, आम्ही एकत्र प्रॅक्टिस केली आणि खूप त्या क्षेत्रात नाव कमवलं. आणि आतासुद्धा आम्हाला वाटतं की नवीन पिढी घडवावी यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो. त्यासाठी आम्ही इतरत्र जाऊन निधी गोळा करून कुस्त्यांचं नेहमी आयोजन करतोय आणि ही परंपरा आम्हाला खूप वर्षापासून लाभलेली आहे. आमचे चुलते आहेत अंबो पवार, जुने जाणते पैलवान आहे, आमच्या घराण्याला तो वारसा आहे आणि त्यांच्यापासून तो आम्ही घेतलेला आहे आणि तो आमच्या गावाला पण आम्ही दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे ते खूप मोठे पैलवान घडलेत. माझ्याबरोबर माझ्या संगतीचे जगदीश पवार झाले, आमचे बच्चू पवार झाले, असे मोठे मोठे पैलवान आमच्या गावातून घडलेत. आणि आम्ही पनवेल तालुक्याला चांगले चांगले पैलवान देतो, त्यानंतर जिल्ह्याला आमचे पैलवान जातात आणि महाराष्ट्रालाही चांगले नाव कमवतात.
व्यासपीठावर आम्ही पाहतो खऱ्या अर्थाने.